आष्टी तालुक्यातील लिंबोडी येथे दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी पुरातन मारुती मंदिरावर आकर्षक शिखर बनवण्यात आले आहे. या शिखरासाठी तब्बल ग्रामस्थांनी 25 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून भव्य दिव्य मंदिर बनवले आहे. या मंदिरावर कलशरोहण सोहळ्यासाठी लिंबोडी गावातील सर्व माहेरवाशी यांनी एकत्रित येऊन 3.5 लक्ष रुपये जमा करून कलशरोहण केलं आहे. यावेळी कालाचं कीर्तन महंत आजीनाथ महाराज शास्त्री तारकेश्वरगड यांचे संपन्न झाले आहे. या कार्यक्रमासाठी बीड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तथा समाजसेवक विजय गोल्हार, लिंबोडी गावचे सरपंच अनिल आंधळे व ग्रामस्थ व महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी भाजपा नेते विजय गोल्हार यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, आपल्या गावातील तरुणांनी व्यसनापासून दूर व्हावे. जो व्यक्ती लिंबोडी गावातील दारूचं व्यसन करणार नाही त्यांना मी पुढील वर्षीच्या सप्ताहात उभा डेस करणार आहे, असं प्रतिपादन केलं आहे. मागील वर्ष असेच एक तरुणांनी संकल्प करून दारू सोडवली होती, त्याला आज समाजसेवक विजय गोल्हार यांनी ड्रेस देऊन त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी विजय गोल्हार यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, सध्या निवडणुकीचे मोठे वादळ येत आहे. कोणी तुमच्या लिंबोडी गावात कोटी रुपयांची गाडी घेऊन येईल व काही सांगतील, तेव्हा मी गेली 40 वर्षांपासून राजकारण करत आहे. मी फक्त पंकजाताई मुंडे यांचं नाव मोठे करण्यासाठी काम करत आहे, असं प्रतिपादन केलं आहे.
आणि हा कार्यक्रम इतका सुंदर आहे, एकच शब्दात सांगतो मी की आपला कार्यक्रम गुरुवर्य नारायण महाराजांना पावला. इतकं सगळं सुंदर गोड आहे. आता फक्त एक व्यसन ठेवायचं नाही गावात, म्हणजे बरोबर आहे. ते काय होतंय, आपलं जर लयच चांगलं चाललं असलं ना तर दुसऱ्याला खपत नसते, ते जळत असते आणि बिगर सरपणाचं जळत असते. आणि मग ते काहीतरी नादी लावून, काहीतरी आमिष दाखवून व्यसन लावते आणि माणूस मग त्यांचं ते हसायला लागते. त्याच्यामुळं व्यसन करायचं नाही. आपण जे गोड आहेत, चांगले आहेत, असं चांगलंच राहायचं. व्यसन म्हणजे ही अवदस असते, दारू ही चांगली नसते.
पूज्य रघुनाथ महाराजांनी खूप समर्पक आणि गोड प्रमाण दिलं बघा. इतकं कोणी सांगणार नाही. चला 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 चला. विठ्ठल विठ्ठल राहत नाही. मी का सांगतो की मला तुमची कळवळ आहे आणि तुमचं चांगलं व्हावं, कल्याण व्हावं, आपल्या गावाचं नाव तालुक्यात जिल्ह्यात निघावं चांगल्या प्रकारे, मुलांनी चांगला अभ्यास करावा आणि अभ्यास केल्यानंतर पुढं काय जे व्हायचं ते होतं बरोबर, चांगलं होतं. मग दहावीच्या नंतर 2-4 वर्षच हातात असतात जीवनाची दिशा वळवायला. म्हणून चांगला अभ्यास केला. अभ्यास ही सुद्धा एक मोठी तपश्चर्या आहे. मोठं माहिती का, मन ताब्यात जर ठेवलं तर भगवान बाबा होतं. मन ताब्यात ठेवल्यानंतर, मनावर मन वश केल्यानंतर गुरुवर्य नारायण महाराज होतं. म्हणून मन ताब्यात ठेवायचं म्हणजे नेमकं काय करायचं?
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका जातो. अवघा तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरगारी काला.
विषयावर बोलायचं नाही असं 3-4 वर्षापासून ठरवलेलं आहे, त्याला अनेक कारण आहे. आज माझा मित्र वैकुंठवासी आसाराम लहानपणीपासून या मंदिरात खेळत असल्यामुळं तो बिचारा गेला आणि त्याचा मुलगा तुम्ही गाववाल्यांनी सर्वांनी वटीत घेऊन राजकारणात त्याला 2-3 पंचवार्षिकला काम करण्याची संधी दिली आणि तो व्यसनाधीन काही माणसांनी लावला जाणून बुजून त्याचं राजकारण उद्ध्वस्त करण्यासाठी. ह्या गोष्टी मी बोलन, परंतु योग्य वेळी बोलन. तर ते व्यसन करीत असल्यामुळं की मी त्याला सांगितलं होतं की आजीना तू असं असं व्यसन करू नको. त्यांनी माझं दर्शन घेतलं आणि सांगितलं, मामा मी इथून पुढं असला उद्योग करणार नाही. त्या गोष्टीला 1 वर्ष होऊन गेलंय. तर मी म्हणलो होतं महाराजांच्या आणि ग्रामस्थांच्या हाताने मी तुला म्हणून तसा ड्रेस करीन. चांगलं इतकं झालं की तो आता नागपूरला STच्या ड्रायव्हरची ट्रेनिंग करतोय आणि लवकरात लवकर त्याला आष्टी डेपोला किंवा बीडला घेऊन येणार आहे मी स्वतः. तर हे याच्यासाठी सांगतोय, प्रत्येक माणसाने जाणीव ठेवली पाहिजे. जाणीव, जो माणूस जीवनामध्ये जाणीव ठेवणार नाही तो कधीही यशस्वी होणार नाही. मी जाणीव ठेवली माझ्या मित्राच्या मुलाची आणि त्यांनी माझा शब्द पाळला, म्हणून मी इथं आज आलोय. मी बरेच जण मला वाटतं मित्रमंडळी अजून असे व्यसनापासून दूर जाणार आहेत असं मला समजलंय. मी काय कोणाचं नाव घेत नाही, पण आजपासून आज 12 महिन्यापर्यंत जेवढे व्यसनापासून बाजूला जाते आणि आपला प्रपंच, आपले लेकरं बाळ, आपले मुलं मुली, नातेवाईक सर्वांची इज्जत ठेवून स्वतःचं शरीर सांभाळते, असे जेवढे असतील तेवढ्याला मी स्वतः आज वर्षाला ड्रेस मनपसंतीचा घेईन. मात्र मी असं कुणाला म्हणणार नाही की तू व्यसन बंद कर, आणि कुणाला म्हणणार नाही अमके अमके हातेलो अमकं अमकं कर, मी म्हणणारच नाही. मी शपथ घेतली. त्याच्यामुळं ज्याला जे वाटतं ते करावं, ज्यांना माझं ऐकायचंय त्यांचं कल्याण होईल. आणि जाणीव शब्द जो वापरलाय मी, जाणीव प्रत्येक क्षेत्रामध्ये जाणीव ठेवावं लागते. किराणा दुकान जर असेल, त्याने जर चांगला धंदा केला तर निश्चित किराणा दुकान आयुष्यभर चालेल. त्याने जर फक्त दिपाळीला आणि दसऱ्याला जर किराणा ठेवलं तर जमणारच नाही. तीच परिस्थिती राजकारणाची आहे. हमेशा काम करावं लागतं वकीलचं. आणि किती काम करावं लागतं, बैल जसं ऊस घेऊन जातात का फाडातून कारखान्यात, तितकं काम करावं लागतं. निवडणूक लागली तर कुणी लिंबोडी येईल हो. अरे आपली माता भगिनी बीडला, नगरला, मुंबई, पुण्याला सिझर जर एखाद्या मुलीचं करायचं असेल, रात्रीचा 2 वाजता तिथे जाऊन तो प्रश्न मार्गी लावला पाहिजे. 2-2 कोटीच्या गाड्या घेऊन इथं येते, तुमचा उपयोग करून घेते. समाजात काय चाललंय बघा. समाज म्हणजे एक जात नाही सांगत मी, सर्व जाती धर्माचे. त्यामुळे जाणीव ठेवून आपण आपलं काम करावं, अशा पद्धतीच्या वैयक्तिक भावना व्यक्त करतो. आणि समाधान, मी राजकारणावर इथून पुढे बोलणार नाही. आता हवासरावांनी तुम्ही दोघांनी लाऊडस्पीकर बळजबरीने दिलाय हातात, माझी इच्छाच नाही बोलायची. मला भावना आहे, मला वेदना आहे, मला हृदय आहे. मी 40 वर्षापासून राजकीय क्षेत्रात काम करतोय. 5 वर्ष जर एखाद्या काम केलं ना, 6व्या वर्षी माणसं इटत येत. 40 वर्ष not joke. लोक नेते गोपीनाथ मुंडे साहेबाच्या पावलावर पाऊल ठेवून आणि पंकजताईचं नाव कसं निघन एवढंच मी काम करतोय, अन्यथा मला दुसरं काही करायचं नाही. शरीर रेकॉर्डिंग फिकार्डिंग करून घेऊ नको बाबा. आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे, आपली प्रवृत्ती नीट ठेवली पाहिजे, आपलं मन नीट ठेवलं पाहिजे, दुसऱ्याबद्दल द्वेष निर्माण नाही केला पाहिजे, आपली भावना नीट ठेवली पाहिजे. म्हणून प्रत्येकाने ज्याला ज्याला ज्या क्षेत्रात काम करायचंय त्यांनी त्याच्या इमानदारीने काम करावं. हातोल्याला 800 कंटेनर झाले, 800. एक मोटरसायकल एका गावात नव्हती मी ज्यावेळेला इथे शाळेत होतो त्यावेळेला. 800 कंटेनर, एका कंटेनरचे 50 लाख रुपये, 60 लाख रुपये किंमत असेल. अशी काहीतरी स्पर्धा करा. शिक्षणावर सुद्धा मी बोलणार नाही, ते पोरांनी बोलायचं काम आहे आता. त्यामुळं मी सर्वांचं दर्शन घेतो आणि ज्यांना कोणाला आणि बाया माणसं सर्वात जास्त कारणीभूत आहे. त्या आईनाच्या बायकोनी एक दिवस इतका चटी धरून बसायचा खाली नवर देऊ नवरा. अरे तुम्ही भेता काय जरा, मी तुमचा भाऊ आहे ना, मी तुमचा घरातला आहे ना. एखादा माणूस दारू पिऊन जर घरी आला ना त्याला भाकर देऊ नका, घरात ठेवा. तुमच्या आजूबाजूच्या शेजाऱ्याची मदत करा. अरे किती वाईट गोष्ट आहे हो. या गावातले दारूमुळं, आता मी नाव सांगत नाही, मी सरकारी दवाखान्यात गेलतो, सांगत नाही म्हणजे मला नावच आठवना काय नाव आहे त्या मुलाचं. ती बिचारी इथं कुठेतरी असन, ती म्हणली भाऊ मला ओळखेलच नाही. म्हणलं नाही बाई लक्षात आलं. ती म्हणली असे असे. अरे डॉक्टर ऍडमिट करून घेत नव्हते रे, मी पाया पडलो त्या डॉक्टरच्या. अरे व्याकुळ जीव एवढा कासावीस होत होता. हे पाप पुन्हा कोण होतंय काय होतंय मला सांगायची गरज नाही. त्यामुळं बया माणसाने आपला नवरा, समजा म्हातारी असेल तर तिचा नवरा, सासू सासरा हे सगळ्यांनी मिळून एवढंच बरोबर आहे. संत नारायण महाराजांनी, राष्ट्रसंत भगवान बाबांनी या गावामध्ये सप्ताह चालू केलेला आहे. नारायण महाराजांची अख्खी पिढी आणि दुसरी पिढी आदिनाथ महाराजांची तुम्हाला सांगून कटाळले तरी कळाला. आता शेवटचा पर्याय काय आहे? बायकोनी नवऱ्याची भाकर बंद करणे आणि डायरेक्ट मी जर व्यसनाधीन गेलो तर माझ्या बायकोनी जर मला लय चांगला आहे म्हणलं तर मी दुसऱ्या दिवशी नक्कीच ते करीन. त्याच्यामुळं महिला मंडळीच्या जास्तीत जास्त हातात आहे. आणि मित्रत्वावर बोलायचंय मला, एकच मिनिट हवं सर. मित्रत्व सुद्धा चांगलं लागत. मला जर पत्त्या खेळणारा मित्र भेटला तर मी राजकारणाचे उद्योग सोडून तेच उद्योगात जाईन आसाराम. मला जर गांजावाला मित्र भेटला तर मी तेच करीन मच्छिंदर.